हॅलो आई, काय करते आहे? बाई रागिनी, कशी आहे मा? चांगली आहे ना? हो हो आई, मी चांगली आहे. घरात कशी आहे? सर्व चांगलं आहे ना? आजी वगैरे कशी आहे?
हां बोलो मा, मी आहो तुझी आजी. हां हां, कशी आहे मा रागिनी तू?
आजी मी चांगली आहे. हां, खातपीत आहे की नाही मस्त?
का हो मा, आजीची आठवण येत नाही का? भेटी गिटी येणं होत नाही बापा आजीच्या. हे काय झालं तिकडे दोघी जणी आता? ते अर्चना तशी आणि तूही तशी. हे नवऱ्याच्या घरी गेले विसरून गेले वा आजीले. हे हरामा ले हरामी आवा माय तुम्ही.
नाही वा आजी, असं नाही आहे ना बरं. आता इथले कामं आहेत ना. घर काय लहान आहे बाई आमचं? घर काय लहान आहे का म्हटलं? खाली वर बाहेरचं अंगण ढोरं गिरं सर्व आहेत, सर्व करावं लागते आता. हं, काय नाही बाई घरी म्हटलं. फक्त काय चमक धमक राहिलं नाही आहे मा आजी इथं सर्व पाहायला लागते. सुनवाई राहून आम्ही सगळं करावं लागते. हं, काय कम काम काय कम आहे इथं? हं, काम कमी नाही आहे, बरोबर आहे सर्व. राहणीमान हे ते सगळं चांगलं आहे बापा. खाया प्यायले मस्त आहे, कायची कमी नाही आहेत. माझे पती पण खूप चांगले आहेत. हां, ते जवाई बिले चांगले आहेत ना जवाई काय काही आणतात संध्याकाळी मला खायले. <laughs> मजा आहे बापा. हां, खूप मजेत आहे आजी मी इथं.
बरं मा, असंच राहा बापा. हां, नाव निघालं पाहिजे बापाचं, मायचं, भावाचं आपल्या. हां, आणि सासूबाई संग टोंडी टोंडी येऊ नये मा. सासू म्हणते एक शब्द ऐकून घ्या.
हो हो आजी, ते सांगायची गोष्टी आहे का? माझ्या आईचे संस्कार आहेत मला असेच पहिलेपासून. हं, तुला तर माहीत आहे.
बोल ना माय संग.
हॅलो आई, हॅलो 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 आई, आवाज नाही येत आहे का? हॅलो हॅलो, हट बापा, काहून आवाज कोण दूर आला बा? हॅलो मम्मी, हॅलो, आवाज नाही येत आहे का माझा?
हॅलो रागिनी, काही आवाज नाही येत आहे हो माय, काहीच नाही आवाज येत आहे. खरखर आवाज येत आहे बहिणा तुया.
अगं बाई, खरखर आवाज येत आहे का? बाई कायच करू माय, ह्या फोनचा स्पीकरचा प्रॉब्लेम आहे बाई. हां, याच्यात बरोबर आवाज नाही येत आहे. दादाचा सेकंड हँड फोन होता हा, दादानी सेकंड हँड घेतला होता, तो मला दिला होता. आता किती दिवस चालेल हा? मला आईचा आवाज व्यवस्थित येत आहे, माझा आवाज यायला नाही चालला.
हॅलो हॅलो रागिनी बाई, आवाज नाही येत आहे ना मा तुया?
हॅलो आई, येत नाही आहे का आवाज? हट बापा, हे सर्व मोबाईलमुळे आहे. किती जोर मारण हा. हं? आता त्या दुसऱ्या माणसाने कधी सेकंड हँड विकत घेतला होता, दादानी त्याच्याकडून घेतला, मग दादानी नवीन घेतला तर मला हा फोन दिला. काय जोर मारणारा. म्हणजे आईचा आवाज क्लिअर येत आहे, माझाच आवाज नाही चालला ऐकून. खूप या फोनमध्ये प्रॉब्लेम आहे, खूप जुना फोन आहे ना हा. कसंच करू बाई मी आता. आई आवाज नाही येत आहे ना? बरोबर आहे, म्हणजे माझ्या ऐकूनच प्रॉब्लेम आहे. आई तुला नंतर फोन करते मी, अर्चूच्या फोनवरून करते, नाही तर मग यांच्या फोनवरून फोन करते मी.
काही आवाज नाही राहिला माय मले. बाई रागिनी, मला आवाज नाही राहिला बेटा तुया.
सांग बाई, कसंच करू आता मी?
रागिणीच्या आईचा फोन आलेला आहे वाटते, पण फोन मग खराब असल्यामुळे इकडून आवाज चालला नाही वाटते. तिकडून मामीजीचा आवाज बरोबर येत आहे, पण हिचा आवाज काऊन नाही चालला? अच्छा, फोन खूप जुना आहे हा आणि खराब पण झाला.
पाहिलं रागिनी किती समजदार आहे माझी बायको. हं? फोन एवढा खराब आहे, हं? आवाज येत नाही नीट. मी फोन केला कधी बोललो असलो फोन हिच्यासोबत तर मी म्हटलं रागिनी फोनमधून आवाज का बरं येत नाही, तर म्हणते नेटवर्क इश्यू आहे, नेटवर्क इश्यू आहे. पण कधीच म्हणत नाही की फोनच खराब आहे म्हणून मला दुसरा घेऊन द्या म्हणून. आता अधिकार नाही का हिचा माझ्यावर पूर्ण? माझं पण काम आहे माझ्या बायकोला फोन घेऊन देणं, पण कधी म्हणणार नाही. लय समजदार आहे माझी बायको, म्हणून तर म्हटलं भाग्यशाली आहो. हां, जोडीदार मला खूप चांगला मिळाला, समजून घेणारा मिळाला, सर्व गोष्टी सर्व गुण संपन्न मिळाली मला बायको. दिसण्याचं काही नसते, जीवनसाथी हा साथ देणारा पाहिजे. असा नाही पैसे असले आहे तर सोबत आहे, पैसे नसले तर झालं. हां, बोलणारी, फालतू मागं लागणारी, जे जेव्हा लागते तेव्हा घेणारी आहे रागिनी. पण कधीच म्हणत नाही की मला फोन पाहिजे म्हणून घेऊन. खूप मला म्हणून तर मग रागिनी एवढी आवडलेली आहे.
आई मी ठेवते फोन, मला आवाज नाही येत आहे. हो हो बाई, ठेव ठेव करतो मग. काय झालं काय माहीत बाई, आवाजच नाही येत आहे. चल बाई, ठेवला फोन. हा फोन ना खूप घटिया आहे. हां, त्या फोनची बी काय हे गलती, मीच तर किती दिवसापासून दादानी वापरला, नंतर मी वापरला. कायच चालन, पाहा लागेल याला ठोकठाक करून आता, नाही तर रिपेअरमध्ये टाकावं लागेल.
रागिनी.
अगं बाई, कधी आले हो तुम्ही? कधी आले मला माहीत सुद्धा पण नाही. मी मम्मीसोबत बोलत होते. हं, बोलणं झालं माझं मम्मीसोबत.
मी आताच आलो. झालं का बोललो मम्मीसोबत चांगलं?
हो हो, बोलली ना मी, बोलले बोलले. तुम्ही नाश्ता केला का? चला मी नाश्ता देते तुम्हाला आणून. नाश्ता केला की नाही?
हो हो, नाश्ता केला मी, पण मी म्हणतो बोलली का मामीजीसोबत बरोबर?
हो हो, बोलले ना मी, बोलले बोलले. टिफिन वगैरे नाही घेतला तुम्ही?
मला म्हणून द्यायचा प्रयत्न करताय बरं की मी लक्ष दिला नाही पाहिजे फोनवरती त्या, पण मला सगळं समजलेलं आहे. रागिनी बस मी निघणार होतो, मला वहिनीने नाश्ता वगैरे दिला. हां, मग बस तुझी भेट घेण्यासाठी आलो, म्हटलं निघतो आता तर तुला भेटून येतो. हां, टिफिन वगैरे सगळं पॅक केला, अर्चू वहिनीनी टिफिन वगैरे ठेवेला आहे.
अगं बाई, दिला का अर्जुनी नाश्ता? भाऊजी चालले नाही का ऑफिसला? मला तर म्हणत होते बापा की वहिनी खूप घाई आहे, खूप घाई आहे. आता मस्त बायको संग बोलायला टाईम आहे. हां कायजी. <laughs>
नाही जी वहिनी, तशी गोष्ट नाही आहे, मला टाईम आहेच नाही. फक्त मी आता जस्ट आलो आणि बस निघालो होतो, तर रागिनी फोनवरती बोलत होती हां मामीजीसोबत.
अगं बाई, काकूचा कॉल आला होता का रागिनी? हो गं अर्जू, काकूचा मम्मीचा कॉल आला होता, त्यासाठी मग मी फोनवर बोलत होते. मग आजी बोलत होती, म्हणे दोघी जणी येत ना काही ना, विसरला का काय म्हणे. म्हटलं नाही का आजी, येऊ ना येऊ ना, भेटीला येऊ म्हटलं, पण आता घरचे कामं.
चला वहिनी, हां या संडेला प्लॅन बनवा, मग तुम्हाला दोघी बहिणीने सोडून देतो. हां, मंडेला मग घ्यायला येईन तिकडून ड्युटी नेईन ना, तर तुम्हाला घ्यायला येईन गाडी घेऊन, माझ्यासोबत चालले यायचा.
हो हो, तसं चालेल. हो ना रागिनी? हो हो बाई, आत्याबाईला विचारावं लागन. हो हो, आत्याबाईला विचारूनच जाऊ ना.
चला बापा, तुम्ही दिरांच्या जेठांच्या गोष्टी चालत राहतील, मला जायचं आहे.
जा ना बापा, आम्ही कोण रोखलं तुम्हाला? जा जा.
रागिनी जाऊ का? काही विसरत आहे तू?
काय विसरत आहे मी?
नाटकं करताय वहिनी उभी आणि तर.
देवरजी जास्त हुशारी नका मारू, मी इथेच उभी आहे वहिनी मांग.
हो जी बापा वहिनी, चाललो चाललो, चला हा, येतो. लव you Ragini.
हा, ऐकू येते मला देवरजी.
अरे वहिनीचे कानं म्हणा नाच जोडा बा. चला येतो रागिनी, बाय हा.
लव you आदित्यजी, बाय.
येस. काहून बहिणीचं ऐकून येत का? हा बरोबर, फक्त देराचंच ऐकू येतात बोलणे हा वहिनी?
हो हो, फक्त आमचं बहिणींचं असं असते की आम्हाला फक्त आमच्या बहिणीच्या गोष्टी ऐकू येत नाहीत, आम्हाला आमच्या देराच्या गोष्टी बरोबर ऐकू येतात. जा मग आता.
हुशार आहेत वहिनी.
हो हो भाऊजी, तुमच्यापेक्षा कमच. भाऊजी पण ना खूपच मस्करी करतात. <laughs> रागिनी, चल बरं किचनमध्ये, खूप कामं पडलेली आहे बाई. टिफिन वगैरे केला ना, भांडे खूप पडले. हं, आणि ताई एकट्याच आवर उवर करत आहेत. हं, चल, त्या ताई हे आहेत ना, उर्मिला ताई अंगण वगैरे झाडत आहेत. हं, आज तात्याबाईंनी तुळशी बिंद्राबन वगैरे धुयाला लावलं, खूप धूळ झालं ना दारामध्ये, ते धुया धायाचं काम दिलं. ते टाईल्स वगैरे दरवाजावरच्या त्या धुयाचं काम दिलं. ताई तिकडे बिझी आहेत. मोठ्या ताईनी आता स्वयंपाक बनवला, मी लेकरांचे टिफिन वगैरे बांधले, सगळ्यांचे टिफिन बांधून दिले. आता पण गयाटा पुरा पडलेला आहे किचनमध्ये, आपल्याला भांडी घासा लागतील आणि कपडे धुवून धावून वर सुकू घालायला लागेल.
हो का रागी, हो का? ठेव, चल ना, चल चल, थांबतो कशाला मग, चल लवकर. फोन तर काही कामाचाच नाही राहिला, नंतर पाहते मी याला रिपेरीला टाकते. तर आधी पहिले कामं करून घेते, मग अर्जुन मी जाईन, अर्जुनला सांगते कुठं दुकान असेल रिपेरिंगचं तिथे टाकून देते.
ते मोबाईल कम पाहिजे ना, एवढं इंटरनेट वापरताय, बिल येते ना त्याचं मला बापा, बिल भर लागते ना. पाहिजे असते माई, पैसे भरोभर घाण झाली म्हटलं घरात नाही. याचं रिचार्ज करा, त्याचं रिचार्ज करा, अकात अकात झाला बापा मामा निरा. हां, जे ज्याच्या हाती व्यवहार आहे ना त्यालाच माहीत राहते. हे पैसे देता महाती सगळे लोक घरातले, पण व्यवहार मला पाहा लागते. या महिन्यात तर लय खर्च झाला. ढमक्याचं लगन, टमक्याचं लगन, हैर करा, पैशाचं हैर, कपड्याचं हैर, अंदन घ्या, ढमकं करा. मला ते नातेवाईकच नाही पाहिजेत बापा खर्चाडू. हे ना कोणा लग्नात जा वाटत मला, ना कायच्यात जा वाटत. जिक्कं तिकडं पैसा आहे, जिक्कं तिकडं पैसा खर्च करायला लागते. या महिन्यात लय मी तंगी तंगी झाली बापा. हे ऐर करू करू हैराण झाली मी.
आता मोबाईलवरही तू रोखला होता का माया? हा, पहिले तर मग पेपर बंद करून टाकला. ऑनलाईन पेपर वाचू राहिलो मी आता. हा, ऑनलाईन पेपर, ई पेपर वाचू राहिलो मी की बा कागदाचा पेपरचा बचाव होऊ राहिला. हा, तुझ्या महिन्याचा खर्च वाचू राहिला. नाही तर 150-200 रुपये महिना होता. हा, 200 रुपये महिना होता आपल्या पेपरचा. मग पेपरही बंद केला. आता काय इंटरनेट वापरू देत नाही मला. पेपर वाचायला लागते ना झूम करू करू.
हा हा, वाचा वाचा तो पेपर वाचा. हं, बरा आहे, खर्च कमी माझी वाचा. बाई काय करू माय, बुडीले कशी म्हणू आयडिया शीट तेच फऱ्यातमध्ये आहो मी काही म्हणू. मला जायचं आहे पार्लरले, पण बुडी तर पहिले घराला लढवली. बाबाला तर पेपर बंद केला आणि मोबाईलवर पेपर वाचा म्हणते. माय काय खरं आहे बाई. हं, कशी म्हणू माय बुडीले समजून नाही राहिलं. म्हणू का नाही पार्लरला तर नक्कीच नक्की जायचं आहे. सफाई करतो चांगली बुडीला, चमचम चमकली बुडी म्हणतेस मस्त केलं व. हं, उर्मिला मस्त सफाई केली. मग म्हणतो मी मला पार्लर जायचं आहे त्या बाई, द्या बरं म्हणतो 300 रुपये, क्लीनअप करून येतो.
बहुत परेशान झाली बाई या महिन्यात मी, खर्चच लय झाला. लग्न लग्न निरा कावाला लग्नानं.
अगं बाई, मम्मी इथंच बसलेली आहे, मम्मी तिथंच बसलेली आहे. मला पैशाचं काम आहे. हां, मला अजयला पैसे द्यायचे आहेत. अजयला खूप अर्जंटचं काम आलं. माझ्याकडे 5,000 रुपये आहेत जमा केलेले मी, हां, चोरून चारून केलेले जमा आहेत माझ्याकडे. अजयला 10,000 द्यायचे आहेत, त्याला खूप इम्पॉर्टंट काम आहे अजयला. हं, आता मी माझ्याकडे तर आहे नाही, आता कशी म्हणू मम्मीला? हं, 5,000 मागून पाहते. सांगते मी की मला खूप अर्जंट काम आहे म्हणतो, कॉलेजमध्ये आता फंक्शन आहे मी लास्टवालं, त्यासाठी मला लागन. हं, मम्मीला म्हणून पाहते पैशाचं. मम्मी काय करताय ग?
काय करू माया, हिसाब करू राहिली मनातल्या मनात हिसाब. हं? पैसा लय चालला बे नाही या महिन्यात, लय गेला पाहिजे सगळा पैसा. विचार नाही सुसराला काय करून काय नाही तर.
आता माय मी पैशाचं म्हणायला आली, माय माय तर परत सांगू राहिली मला, पण तरी मला म्हणाच लागन. अजयला खूप अर्जंट काम आहे. अजयचे फोनवर फोनवर येत आहेत मला पैशासाठी. त्याला खूप काम आहे बिचारा, खोटा नाही बोलत, मला माहीत आहे. अजयची मदत मला करावीच लागेल. मी मदत नाही करेल माझ्या प्रेमाची तर कोण करेल? मम्मी, मला एक काम होतं तुझ्यासोबत.
हां बोल ना माय, काय काम होतं बोल.
मम्मी, मला की नाही 5,000 रुपयाचं खूप अर्जंट काम आहे म्हटलं. हं, आता माझ्या लास्ट इयर आहे ना कॉलेजमध्ये, आता एक्झाम चालू होणार आहे, तर त्याच्यासाठी कॉलेजमध्ये एक फंक्शन ठेवलेलं आहे आणि तिथं मला मेकअप वगैरे करून जायचं आहे, नवीन ड्रेस घ्यायचा आहे मम्मी. तर मला 5,000ची खूप सक्त आवश्यकता आहे मम्मी. हं, 5,000 रुपये, 5,000 रुपये नक्की पाहिजे मला.
नाही नाही माय नाजूका, तुला 5,000 काय 5 रुपये देऊ शकत नाही आता तर सध्याच्या हालातले मी काहीच नाही म्हटलं. हां, पगार आटल्या टाईम आहे अजून, पैसा पुरा निघून गेला. हे लगन ते लगन दिले अहिर करा पैशाचा कपड्याचा, अंदन घ्या ढमकं करा भाडं तोडं ले गेलं माय. हं, त्या बापाला इंटरनेटचा आता रिचार्ज करून द्यायला लावलं माय. हं, बुड्याच्या 3 महिन्यात रिचार्ज करून टाकलं माय. हं, माया रिचार्ज केलं, हं, त्यात रिचार्ज केलं, संपून आलं तुझ्या बी आता मला मेसेज आलता. हं, त्याच्या इथं गेली मी त्या प्रदीपच्या इथं रिचार्ज करून घेतलं दुकानावरून. आता एक खडकून ये माझं. हं नाजू काय तुला माहिती आहे खोटी नाही बोलत मी.
माया मी का 5,000 गेली का वा? हं, लेक बाईल तुम्ही 5,000 रुपये देऊ शकत नाही?
आता बापा नाजू काय तुला किती खेपता पैसे देतो माय मी, आज दिलं नाही तर झालं काय? आता भावाला मागून पाय ना, हं, येले आदित्याला मागून पाय, नाही तर मग मोठ्या भावाला मागून पाय. आई माय यांच्याजवळ माझ्या घरच्या पैसे नाहीत बाप्पा. हां, धीरजजवळ तर काहीच पैसे नाही आहेत. त्यांना मी म्हटलं मला पार्लरला जायला द्या 200 रुपये, त्यांच्याजवळ 100 रुपये नाही आहेत म्हटलं. एवढी कठीण परिस्थिती झाली. हां, पोरे म्हणते आता मार्च एंडिंग येणार आहे तर पुरा हिसाब राहिला, पगार नाही झाली मानावरची या महिन्यात तर.
वहिनी राहू द्या, सांगू नका पहिलेच. मी काय मागत नाही दादाला, काहीतरी मागितलं काय मी? हां, त्या दादाला तर बिलकुल मागत नाही मी. मागत तर आईले, नाही तर मग आदित्याले, हां, नाही तर मग माझ्या मोठे दादाले. हां, त्या दादाला मागत नसते मी, जाणून मला सांगू नका घरा तुमचे.
आई माय कशा बोलायला नाजू काय, मी फक्त सांगितलं बापा जे आता तुम्ही मागितलं त्या पहिले मी सांगून दिलं. हां, त्यांची बायका हो ना मी.
राहू द्या, शिकू नका मग भल्लेपणा, ले हरामी आहेत सगळे सगळे म्हटलं, कोणी कामाचं नाही कोणीच. आदित्य दादाला म्हटलं त्याच्याकडे पैसे नाही आहेत.
नसन बाई, नसन पैसे.
सांग बाई काय करू मी, कोणाजवळ पैसा नाही आहे. हां, जीव कटावला माय, आता कुठे जाऊ सोय तर 5,000ची.
आता का भैया भाऊजी बरोबर आले बाबा तुम्ही त्या चहाच्या टाइमच आले. बाबा हे घ्या चाय, आजा बाई चाय घ्या.
वहिनी बरोबर चहाच्या टाइमला आला आहे ना? हं.
आई माय काय रे पोरे <laughs> आदित्य काय आणलं रे बाबा थैलीत नाही? हे ड्युटीहून आला तर काहीतरी आणलं वाटते मायले गिफ्ट. लेच काळजी आहे बाई ना मायची.
पाहिलं पाहिलं माय पोरगा.
अरे बापा, काय आणलं रे बाबू, काय आणलं थैलीत नाही?
काय आणलो काय आणलो काय मायसाठी आणलं असेल काही ना काही. पाय ना मायची किती सोय घेतात पोरं हे, बाईक आणले काही नाही.
वहिनी, रागिनी कुठे आहे रागिनी?
रागिनी तर किचनला आहे. हा, अर्चू आणि रागिनी किचनलाच आहेत. तर बस संध्याकाळच्या याची तयारी चालू आहे बस स्वयंपाकाची. मी लवकर आले बापा भाऊजी.
वहिनी, ते थोडं काम होतं म्हणून लवकर संपलं होतं, मग लवकर निघालो तो ऑफिसून आज. हां, तर काही घ्यायचं होतं कोणासाठी म्हणून लवकर आलो.
काय घेतलं बापा कोणासाठी?
रागिनी कुठे आहे रागिनी?
रागिनी किचनलाच आहे ना, देऊ का आवाज?
हो हो, द्या ना रागिनीला आवाज.
मा पाहिलं पाहिलं, तुला भला गर्व होता ना या आद्यावर. पाय काहीतरी आणलं वाटते बायकोसाठी म्हणून तो पाहू राहिला. हा, म्हणून पाहू राहिला ना रागिनीले रागिनीले. हा, माय हो.
नाही नाही माय नाजूक आहे, असं नको म्हणू. हे त्याले बहिणीचं आणि मायचं जास्त लागते पहिले आद्याले. हां मग बायकोचं, बायकोला काय आनंद काही काही बी नाही काय आहे आता बायकोला आनंद. हां मायसाठी आणलं असेल ना, त्यात काही आणलं असेल पोरी.
हा एवढा भोलेपणा दाखवू नको, गेले ते दिवस मला तर वाटते आता.
रागिनी, हे रागिनी इकडे ये, आधी आवाज देत आहे.
हो ताई आले आले आले.
लवकर ये माय, लवकर ये.
अगं बाई आदित्यजी तुम्ही ऑफिसून इतक्या लवकर? ताई काय म्हणून राहील ते?
ही काही नाही म्हणून राहिली ती, नवरा म्हणून राहिला, आवाज दिला त्याने तुला आदित्यानीच. आदित्यजी बोला आता, काय म्हणून राहिले ते बायकोले तर.
अरे आदित्यजी काय म्हणून राहिले?
रागिनी, तू मला काही म्हणत नाही याचा मतलब हे नाही की माझं ध्यान नाही आहे म्हणून तुझ्यावर. तुला कोणत्या गोष्टीची आवश्यकता आहे कोणती नाही ते मला पण असणं आवश्यक आहे. तुझा पती आहे मी. हां, तुझ्यासोबत जेव्हा सात फेरे घेतले ना तर सर्व जिम्मेदाऱ्या उचलण्याचा मी वादा केलेला आहे तुले, आहे ना?
हो हो आदित्यजी, आता मी काय मला काही नाही हवं आहे.
मला सर्व माहीत आहे, सर्व माहीत आहे मला, तू सांगशील नाही मला. रागिनी, मी तुझा पती आहे, माझ्यावरती तुझा अधिकार आहे. तुला काय आहे काही नाही हां ते तुझं सांगणं काम आहे. कदाचित मी विसरू शकतो पण तुझं काम आहे तोंडाने मागणं मला. तुझा नवरा हो मी, हां तुझा पती आहो. तुझ्या सर्व जिम्मेदाऱ्या ह्या माझ्या आहेत. तुला काय हवं आहे काय नाही, कदाचित मी कधी विसरलो तर तुझं काम आहे. तुझ्या आईवडिलांच्या घरून तू आलेली आहे, तू माझी जिम्मेदारी आहे रागिनी.
हो हो, पण मला तर नाही वाटत मला काही हवं आहे म्हणून.
रागिनी, माझ्याशी खोटं बोलत आहे का बरं? तू आईसोबत फोनवरती बोलत होती ना?
हो हो बोलत होती.
तुला म्हटलं मी, तू पूर्ण बोलली आईसोबत? तू काय म्हटलं? हो हो बोलली मी.
हो ना आदित्यजी, बोलली होती ना.
खोटं खोटं एकदम खोटं. हां, तुझं मामीजीसोबत बोलणं झालंच नाही आहे, कारण की तुझा व्हॉईस तिकडे क्लिअर चाललाच नव्हता. हां, त्यामुळे तुमचं बोलणं झालं नाही व्यवस्थित, फोन मधामध्ये बंद पडला. हां, मी पण कितीदा फोन करतो तो मला व्यवस्थित आवाज येत नाही, खूप कम आवाज येतोय. हां, कारण की गलती तुझी नाही, नेटवर्कची नाही आहे, गलती त्या फोनची आहे. हां, तुझ्या दादानी तो फोन सेकंड हँड घेतलेला होता. हां, मग तो त्यांनी नवीन घेतला, तो सेकंड हँड फोन तुला दिला, तू तो फोन यूज केला. हां, माझ्याशी बोलते त्या फोनवरून. हां, तो फोन चालत नाही, त्याच्यामध्ये चार्ज व्यवस्थित होत नाही, तरीसुद्धा तू तो फोन वापरत आहे. पण कधीच मला हो म्हणून पण म्हटलं नाही, अहो मला नवीन फोन हवा आहे की काय आहे. हां, तुला माहिती आहे आपली परिस्थिती एवढी पण हे नाही आहे काही. हां, मला जॉब लागलेला आहे आता. हां, तुला माहिती आहे ना, तर मी तुला काही फोन पण नाही घेऊ शकत का रागिनी? फोन पण घेऊ शकत नाही एवढा सुद्धा तुला विश्वास आहे तुझ्या नवऱ्यावरती?
बाई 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 बाई, पाय ना मायले. हं, सांगा, माई पैशाले बम बम करू राहिली आणि बायकोसाठी फोन घेऊन आला. वा रे लाल वा, काय पोरगा आहे व माय हो.
सांग, बहीण तरसू आली 5,000 रुपयाले, हां, बायकोसाठी कितीचा आणला? 30,000चा फोन घेऊन आला का कितीचा घेऊन आला? हं? कोणता फोन आला आणि कोणता नाही तर. वा रे वा, गेले म्हणतात बायको, हां, बायकोची इकून हवा लागणं. हां, पाय ना मा, तू पैशाला बम बम करू राहिली घरात खर्चासाठी, हं? आणि मी बिचारी, हं, अबला पोरगी, बहीण आव एकूण ती एक यांची, हं, मला कॉलेजला काम आहे, हां, मला 5,000 रुपयाने भेटवले, इथं बायकोले गिफ्टवर गिफ्ट चालले. वा, काय न्याय आहे म्हटलं हा.
बाई बाई बाई, रागिनीची मजा किती सांग. नालायक वानाची, डोंबड्या वानाची, वानात ना गुणात एक नंबरची सडेल आणि दिशांना सुधी ना मुदी. आणि पाहना बाई किती मजा म्हटलं. तेव्हा काय पाप केलं मी? माझ्याच नशीब फुटलं, मला तसं सडेल नवरा दिला. माया नवरा तर बाई 300 रुपये द्यायला मागा पुढे पावराला मला. क्लीनअप करायला मागवले, पैसे दिले नाही मला मा नवऱ्यानं. हिचा नवरा पाहणं मोबाईल घेऊन आला. बाप रे बाप, काय नशीब आहे हिचं. मला लय जडकुकडे पण आहे त्या रागिनीवरती. आणि दिशाला सुधी ना मुदी, मी एवढी सुंदर दिसते तरी माझ्या नवऱ्याला माझं एवढं प्रेम नाही आहे. हिच्यामध्ये असं आहे काय? काय आहे हिच्यामध्ये असं?
रागिनी, मी तुझ्यासाठी नवीन फोन घेऊन आलो. हे घे हं, माझ्याकडून तुला भेट हं, मोबाईल फोन नवीन.
अगं बाई, आदित्यजी, नवीन फोन ते माझ्यासाठी?
नाही, शेजारींसाठी आणला मग मी फोन. काही पण बोलते, तुझ्यासाठी आहे ना पगली.
अगं बाई, देराणीला नवीन फोन, अरे वा, नाईट जॉब देवाजी, नाईट जॉब. <laughs> रागिनी, नवीन फोन, अभिनंदन. <laughs> Thank you. आदित्यजी, कशाला घेतला नवीन फोन? मी तो रिपेअर करून घेतला असता ना, कशाला घेतला?
का बरं, तुला आवडला नाही का? वापिस करू का?
नाही हो, तुम्ही तर माझ्यासाठी काही पण आणलं तर मला तर चांगलं वाटणारच. आदित्यजी, मी तुम्हाला यासाठी नवीन फोन नाही मागितला, कारण की तुम्हाला जॉब नव्हता आतापर्यंत. आता तुम्ही इंटरव्ह्यूसाठी जात आहे, हां, जॉब नवीन नवीन लागला, मी तुम्हाला कशाला परेशान करेन? मला समजत नाही का? दिल्लीचा जॉब सुटला, त्यानंतर आपल्या घरची म्हणजे पैशाचा प्रभाव पडतोच ना हर घरावरती. हां, तुमचे जॉब किती दिवसापासून आता तुम्ही ना इथेच आहे ना, दिल्लीवरून आले, अजून जॉब पण परमनंट झाला नाही. तर अशा सिच्युएशनमध्ये मी तुम्हाला समजणार नाही तर कोण समजणार?
रागिनी, हेच गुण म्हटलं, हेच गुण तुला सर्व मुलींपेक्षा माझ्यासाठी वेगळं करतात. हं, कारण की ही जी सोच आहे ना, ही सर्वात महत्त्वाची आहे की आपल्या पार्टनरसाठी, आपल्या नवऱ्यासाठी ही सोच असणं, आपल्या नवऱ्याकडे पैसे आहे नाही आहे, हां, किती पैसे आहे काय आहे, हे ते बायकोला जाणीव असून त्याप्रमाणे जेव्हा बायको वागते ना, त्यालाच खरी जीवनसंगिनी म्हणतात. जी नवऱ्याला समजून घेते, नवऱ्याच्या कंडिशनला समजून घेते, तीच खरी संगिनी असते जीवनाची. मी खूप भाग्यशाली आहे की मला तुझ्यासारखी बायको मिळाली.
न काही बोलून न काही कळून तरीसुद्धा तुम्हाला कळलं की मला फोनची आवश्यकता आहे. पण मला ही गोष्ट माहीत होती की तुमच्याकडे एवढे पैसे नाही आहेत सध्या की तुम्ही फोन घेसाल, म्हणून मी हा जिकरसुद्धा केला नाही या गोष्टीचा.
अरे वा, याला म्हणतात परफेक्ट मॅच. <laughs> दोघं पण सारखे आहेत, पण दोघं पण एकामेकाच्या मनाला जुळलेले आहेत आणि मनाला समजणारे आहेत. याला असं खरं जीवनसाथी म्हणतात. दोघं पण खूप चांगले आहेत. रागिनी आणि आदित्य यांच्या जोडीला कोणाची नजर नाही लागो.
जाऊ दे आता, जे आहे ते आहे. पण मी फोन घेतला, पाहून घेऊ काय करायचं आहे. मला किस्त भरायची आहे, मला कसं करायचं आहे. हा, ते टेन्शन नको घेऊ. पण फोन आवडला ना तुला?
हो हो आदित्यजी, खूप आवडला. Thank you so much mobile घेण्यासाठी. चल बापा रागिनी, हां एक सेल्फी उद्या म्हटलं सर्वांची मग फॅमिलीची आपली <laughs> नवीन फोनसोबत. हो हो ताई, नक्कीच ना. छान आहे ग बाई फोन, खूप सुंदर आहे. माझ्याकडून तर पाहावं नाही चाललं एवढा आका त्यांचा, मला नाही यायचा फोटोच्या सेल्फीमध्ये. बहिणीला बहिणीची खुशीने पाहणं, बायकोच्या मागं मागं घुमणं, याला असं म्हणतात. हां स्वार्थी. हां पाहिलं कसे बदलून जातात. मला नाही यायचं सेल्फीमध्ये. हां का सडेल फोनासंग सेल्फी काढा, काही करा, मला काय करावं लागते. हां.